नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, मला एका ताईंची कमेंट आली होती, जेव्हा बघा मी प्लास्टिकच्या बॉटलचा जुगाड दाखवला तर त्यांची स्क्रीनशॉट पण लावते मी तुम्हाला कमेंटची. तर स्नेहा मराठे म्हणून त्या ताईंचं नाव आहे. किराणा मालाची यादी इत्यादीसाठी कोरे कागद लागतात, ते ठेवण्यासाठी एखादा ऑर्गनायझर दाखवा ना, अशी त्यांची रिक्वेस्ट होती. तर मग त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जास्त वेळ नाही लागत, अगदी झटपट असं शिवून तयार होणार आहे. आणि चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा मी इथे एक गोणी घेतलेली आहे गव्हाची, तांदळाची, कोणतीही एमटी गोणी घेतली तरी चालेल तुम्ही. आणि एक प्लेट घेतलेली आहे राऊंड शेप मार्क करण्यासाठी. आता हे राऊंडचं मार्किंगचं माप किती आहे ते पण दाखवते तुम्हाला. तर साधारणतः सव्वा सात इंच, सात आणि वरती दोन लाईन एवढं माप आहे ह्या सर्कलचं. आता जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊ. थोडीशी वाढव कट करते मी, एक अर्धा इंच तरी. तर अशा पद्धतीने मार्किंग केली, त्यापासून आपण अर्धा इंच माप सोडूनच गोणीची कटिंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर इथे मी मेन फॅब्रिक म्हणून ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. आणि याची पण मार्किंग आपल्याला गोणीपेक्षा थोडीशी वाढव आहे, ती कट करून घ्यायची आहे. तर इथे दोन सर्कल मी इथे मेन फॅब्रिकची कट केलेली आहे. आणि त्यानंतर अस्तरसाठी आपल्याला इथे कोणताही कपडा घ्यायचा आहे. तर बघा सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून घेतलेलं आहे. आणि एकच सर्कलची आपण एकच सिंगल गोणी कट केलेली आहे बघा. आणि यावरती बघा आपण अशा पद्धतीने मध्यभागापासूनच क्विल्टिंग करणार आहोत. तर मध्ये क्विल्टिंग झाल्याच्या नंतर आता आपल्याला बघा कडेकडेने पण राऊंड शेपच्या स्टिचिंग करून घ्यायची आहे. आणि गोणीपेक्षा जो वाढव फॅब्रिक आहे ना, अस्तर मेन फॅब्रिक, तो सगळाच आपण कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, दुसऱ्या सर्कलसाठी पण मी इथे एक अस्तरचा कपडा आहे कॉटनचा, तो कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला हा जो मेन फॅब्रिक आहे ना त्याचा अशा पद्धतीने एक सेंटरला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला फोल्ड बाजूच्या बाजूने तीन इंचावरती खाली एक मार्क करून घ्यायचा आहे. बघा सेंटरपासून तीन इंच, तीन इंच आणि इकडनं अडीच इंचावरती मार्क करूया सेंटरपासून. आणि बघा इथे पण मी अडीच इंचावरती मार्क करून घेतलेला आहे, लक्षात ठेवा, जवळून पण दाखवत आहे. आणि जशी मार्किंग केली आहे तसंच आपल्याला इथे राऊंडचा शेप देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडने पण मी इथे अशा पद्धतीने मार्किंग छापून घेतली. आणि बघा इथे साधारणतः अशा पद्धतीने आपल्याला थोडासा राऊंड आकार देऊन घ्यायचा आहे. आता जे अस्तर आहे ते आपल्याला राईट साईडने ठेवून घ्यायचं आहे. आणि जी मार्किंग आहे ती मला इकडनं पण दिसत आहे आणि जशी मार्किंग आहे ना तशीच आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा इथे आपण गोणीचा वापर नाही केलेला, फक्त अस्तर आणि मेन फॅब्रिकच घेतलेला आहे. पुन्हा यावरती डबल टिप देऊन घेतली आणि इथून वरचा जो पार्ट आहे तो कट करून घेतला. इथे छोटे छोटे कट देऊन घेऊ म्हणजे पलटी मारताना हा शेप प्रॉपर येईल. तर या पद्धतीने पलटी मारल्याच्या नंतर यावरती आपण दाबटीप पण देऊन घेऊया.
आणि राहिलेलं जे अस्तर आहे ना ते पण आपण ॲज it is main फॅब्रिकला stitch करून घेऊया. आता हा तयार केलेला सर्कल आहे तो आपण अगोदर जो क्विल्टेड पीस तयार केलेला आहे गोणीचा त्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. आणि बघा पूर्ण राऊंडवरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि नंतर हा थोडाफार एक्स्ट्राचा जो आहे ना सर्कल तो आपण कट करून घेऊया. आता यानंतर आपल्याला इथे पायपिंग पण करून घ्यायची आहे. तर इथे तिरपी पट्टी लागणार आहे बघा आपल्याला. तर मी ते अंदाजेच साधारणतः दोन इंच रुंदीचे तिरप्या पट्ट्या आहेत त्या कट करून घेत आहे आणि दुसरा कलर घेतलेला आहे मी. तुम्ही पण दुसराच कलर घ्या, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये छान दिसतं. आणि ह्या तिरप्या पट्ट्या बघा आपल्याला एकमेकांवरती कशा पद्धतीने मी ते ठेवून घेतलेले आहेत ते बघून घ्या तुम्ही, म्हणजे कळेल तुम्हाला की ते जोडायच्या कशा. आता हे पुरतंय की नाही ते चेक केलं तर नव्हतं पुरत, मग राहिलेली तिसरी स्ट्रीप पण अशा पद्धतीने मी जोडून घेत आहे. बघा त्या ठेवण्याची पद्धत बघा, तिरप्या पट्ट्या कशा ठेवलेल्या आहेत स्टिचिंग करताना. तर तीन पट्ट्या जोडून घेतल्या. आता यानंतर कुठूनही तुम्ही एका साईडने सुरू करा. थोडंसं सुरुवातीचा पार्ट आहे तो अर्धा इंच फोल्ड करून घ्या या स्ट्रीपचा. आणि मी वरच्याच म्हणजे राईट साईडनेच अगोदर ही स्टिचिंग आहे ती करून घेत आहे. आणि इकडं आल्याच्या नंतर बघा याच्यावरती आपल्याला थोडासा वाढव स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. आणि जिथून सुरुवात केली ना तिथूनच आपण पायपिंग करायला सुरुवात करूया. तर बघा खूप सुंदर दिसतं आणि लवकर पण बनवून तयार होतं. मी तसेच भरपूर ऑर्गनायझरचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत, म्हणजे तीन कप्प्याचं पण दाखवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. आणि इथून बघा अशा पद्धतीने आता इकडनं आपल्याला हँडलसाठी एक नाडी तयार करून घ्यायची. तुम्ही ह्याच कापडाची नाडी तयार करून घेतली तरी चालेल किंवा रेडीमेड रेडीमेड दोरी वापरली तरी पण चालेल, पण मी ह्याच ब्लाऊज पीसच्या कापडाची जी नाडी आहे ना ती करून घेत आहे. तर याची लांबी किती घेतलेली आहे ते सांगते. तुम्ही हे म्हणजे छोटी मोठी पण करू शकता तुमच्या अकॉर्डिंग. तर मी इथे साधारणतः सहा इंच लांबीची ही कापडा घेतलेला आहे, त्याची रुंदी आहे तीन इंच. हा दोन्ही साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे भिंतीला अडकवण्यासाठी. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. आणि याचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा. आणि बघा ही पट्टी बघा कशा पद्धतीने मी स्ट्रीप आहे ती हँडलवाली एकमेकांवरती तिरपी ठेवून घेतलेली आहे. तुम्ही लगेचच स्टिच करून घेऊ शकता किंवा अगोदर फक्त ही स्ट्रीप तयार केलेली ती स्टिच करा आणि मग तो जो सेंटरला मार्क केला ना तिथे अडकवण्यासाठीचं हुक आहे ते स्टिच करून घ्या. मशीन मागे पुढे करत खूप सारी लॉकची टीप मी यावरती देऊन घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण इथे जे अडकवण्यासाठी एक हँडल आहे ना ते पण स्टिच करून घेतलेलं आहे. इथे मॅचिंग दोरा नाही वापरला तरी तुम्हाला दिसतंय रेड कलरचा दोरा आहे, ठीक आहे. आणि या पद्धतीने हँग पण करून ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये किराणा सामान, किराणा मालाचे कोरे कागद वगैरे ठेवण्यासाठी ह्या अशा पद्धतीच्या ऑर्गनायझरचा वापर करू शकता. तर मी तुम्हाला याच्यामध्ये ठेवून पण दाखवते काही.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपलं एक खूप सुंदर असं ऑर्गनायझर आहे ना ते बनवून तयार झालेलं आहे. वॉशेबल आहे, तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता बघा. आणि याच्यामध्ये तुम्ही मोबाईल पण चार्जिंगला वगैरे लावायचा असेल ना तेव्हा तुम्ही मोबाईल चार्जिंगला लावण्यासाठी पण ह्या ऑर्गनायझरचा वापर आहे तो करू शकता बघा या पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे जिथे बोर्डापाशी वगैरे तुम्हाला लावायचं असेल ना तिथे तुम्ही चार्जिंगला वगैरे पण लावून देऊ शकता या पद्धतीने. आणि त्याचबरोबर तुम्हाला किराणा मालाचे जे यादी वगैरे करायची असेल ना त्या अशा डायऱ्या वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता बघा. या छोट्या छोट्या डायऱ्या असतात किंवा कोरे कागद वगैरे जे ठेवायचं असेल तुम्हाला ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. माझं पण माझ्या शिलाई मशीनचे जे कामाचं असतं ना ते मी बरोबर याच्यामध्ये ठेवून देत असते बघा. आणि अजूनही जागा शिल्लक आहे भरपूर तुमचं याच्यामध्ये जे ऑर्गनायझरमध्ये सामान ठेवायचं असेल ना ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. तर नक्कीच मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया आहे ती युजफुल ठरली असेल, आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. भिंतीला वगैरे पण टांगून ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये पण मग तुम्ही तुमच्या जे डायरी आहेत ते ठेवू शकता. बरंचसं सामान तुमचं ठेवू शकता या पद्धतीने.